एकशे एकेचाळीस उल्हासनगर विधानसभा महाविकास आघाडीचे ओमी कलानी यांच्या प्रचारात रस्सीखेच, विरोधी गटातील हीरे झाले कलानी समर्थक. निवडणुकीत प्रचाराच्या रणधुमाळीत एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांनी चांगलीच कंबर कसली असून खंबीरपणे मैदानात उभे आहेत. दरम्यान खरी लढत महायुतीचे कुमार आयलानी आणि महाविकास आघाडीचे ओमी कलानी यांच्यामध्ये सुरू आहे. दरम्यान विरोधी गटातील रोहित गमलाडू यांच्यासह शेकडो खंदे कार्यकर्ते हे ओमी कलानी यांच्या समर्थनात मोठ्या संख्येने सामील होत असल्यामुळे यंदाचा नवीन चेहरा आमदार म्हणून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुतारीलाच पसंती आहे, असा विश्वास तुतारीचे स्टार प्रचारक आणि कलानी गटाचे प्रवक्ते कमलेश निकम यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी गणेश देसाई, ब्रिजेश शर्मा, अभिमन्यू थोरात यांच्यासह अनेक सामाजिक राजकीय मंडळींनी मोठ्या संख्येने कलानी गटात जाहीर प्रवेश केला. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश जगतापसह अनंत गोळे, मी चोवीस तास, उल्हासनगर.
मी राहणारा उल्हासनगर एकचा आहे. माझा जन्म इकडं झाला आहे. तर कुठला माणूस किती कॅपेबल आहे, तो कितीपर्यंत काम करू शकतो, त्याची जिम्मे त्याची आयडिया मला आहे. पाच नंबरवरनं चार नंबरवरून जर लोक इकडं प्रचार करणार, इकडं बोलणार की नाही हा कॅपेबल नाही आहे, तो माणूस कॅपेबल आहे, तर मी असा विचार केला की तुमच्याकडं खूप चांगले कॅपेबल लोक आहेत, तुम्ही त्यांच्याबरोबर इलेक्शन लढा, मी तर केले.
तुम्ही गंगोत्रीसोबत ज्या ज्या टायमाला होता त्या टायमाला तुम्ही ओमी कलानीवर संपूर्ण टीका करत होते, त्यांची संपूर्ण तुम्ही हिस्ट्री काढत होते. आता एकंदरीत त्यांच्याच पक्षात तुम्ही आलात.
ओमी कालाई कालानी यांच्याबरोबर माझे वैयक्तिक काय मतभेद होते, काही डिस्प्यूट होते, तर ते डिस्प्यूट साठी आणि दुसरी गोष्ट अशी की आमचा उल्हासनगरचा विकास करायचा आहे, त्याच्यासाठी ओ ओमी कालानी एक चांगले पर्याय आहे उल्हासनगर शहरासाठी. ते डिस्प्यूट आम्ही आपसामध्ये बसून क्लिअर करून घेऊ आणि ऑलमोस्ट ते सॉल्व्ह झालेले आहे.
मेरे को बहुत ही चांगले व्यक्ती सपोर्ट. क्या?
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.